सौ सुमन शिवाजी सांडगे ह्या अस्सल मराठमोळ्या ग्रामीण जात्यावरील ओव्या आपणासमोर सादर करीत आहे.
काय ग बया का म्हणू बया, अशा मायेच्या बया किती, मायेच्या बया किती, अशा मायेच्या बया किती. आणि माझी ती बया बाई जन्म दिल्याली भागीरथी, दिल्याली भागीरथी, जन्म दिल्याली भागीरथी. बया माझे ते मालनीच हायत उपकार माझ्या शिरी, उपकार माझ्या शिरी, हायत उपकार माझ्या शिरी. नऊ महिन नऊ दिस तिनं वाघ बिवल निरी, वाघ बिवल निरी, तिनं वाघ बिवल निरी. घराला आली शिजी बस म्हणाई तिला होव, म्हणाई तिला होव, बस म्हणाई तिला होव. माझ्या बयाची मला सव, माझ्या बयाची मला सव, बयाची मला सव, माझ्या बयाची मला सव. भूक लागली माझ्या पोटा निरी बाई ती सैलावली, बाई ती सैलावली, निरी बाई ती सैलावली. आणि माझी नि बया बाई माझी कनवाळू कुठं गेली, कनवाळू कुठं गेली, माझी कनवाळू कुठं गेली. तिका बाबळ फुलं इली गावाच्या खाल इती, गावाच्या खाल इती, हिका गावाच्या खाल इती. बया गवळगणीची सर काय करील चुल इती, करील चुल इती, काय करील चुल इती. पाची प्रकाराचं ताट असं अत्राळी कुठं ठेवू, अत्राळी कुठं ठेवू, असं अत्राळी कुठं ठेवू. माझी नि बया बाई अंतकरणाच्या दिव दोघी जीवू, अंतकरणाच्या दोघी जीवू, अंतकरणाच्या दोघी जीवू. पाची प्रकाराचं ताट वर झाकल दोन्ही हात, झाकल दोन्ही हात, वर झाकल दोन्ही हात. बया बघती माझी वाट उभी राहून अंगणात, राहून अंगणात, उभी राहून अंगणात. शंभर साठ ग्वात आळा पिंडीला बसईना, पिंडीला बसईना, आळा पिंडीला बसईना. माझी नि बया बया गवळणी वाचूईन दाट जिवाळा दिसईना, जिवाळा दिसईना, दाट जिवाळा दिसईना. बत्तीस एवढ्या धारा बाय मी पिलिया वसुईनी, पिलिया वसुईनी, मांडी बयाच्या बसुईनी, बयाच्या बसुईनी, मांडी बयाच्या बसुईनी.
द दळ दळणा कांडणाला मांडी दियाला नाही भेले, दियाला नाही भेले, मांडी दियाला नाही भेले. बया माझ्या त्या मालनीच दूध वाघगणीच पेले, वाघगणीच पेले, दूध वाघबिनीच पेले. बया का म्हणू बया इथे तोंडाला माझ्या लई, तोंडाला माझ्या लई, इथे तोंडाला माझ्या लई. ठ्यास लागता होती सई, ठ्यास लागता होती सई, लागता होती सई, ठ्यास लागता होती सई. बया का म्हणू बया, बया बया का म्हणू बया, बया साकबीर चारवा, साकबीर चारवा, बया साकबीर चारवा. इथे तोंडाला जवा तवा, तोंडाला जवा तवा, तोंडाला जवा तवा, इथे तोंडाला जवा तवा. बया का म्हणू बया, बया म्हणू गिप्याचं झाड, म्हणू बिक्याचं झाड, बया म्हणू बिक्याचं झाड.